नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्रत्यक्ष शेतकरी प्रशिक्षणासाठी विविध जिल्ह्यातून आलेले आहेत आणि विविध जिल्ह्यातून आल्यानंतर आपण आपल्या इथं असलेला वनराज या व्हरायटीचं इथं डायरेक्ट वजन करून बघणार आहे की आता हे चोवीस मार्च आहे आणि चोवीस मार्चला आपण डायरेक्ट वनराज ही व्हरायटी आहे तर वनराजची साईज काय झालेली आहे हे तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. हा एवढा मोठा वनराज झालेला आहे आणि प्रत्यक्ष त्याची आपण आज वजन घेऊया. मित्रांनो, प्रत्यक्ष वजन बघा, झिरो करून दाखवतो, नंतर नाहीतर परत कमेंट करतील की झिरो नव्हता, त्यासाठी झिरो झालेला आहे. आणि प्रत्यक्ष बघा सातशे एक्केचाळीस ग्रॅम मार्चमध्ये, हां मार्चमध्ये आहे, इतका जबरदस्त साईज होते. आणि फ्लावरिंग येत असताना आपण प्रत्येकाने प्रत्येक प्रशिक्षणार्थींना सांगितलेलं आहे की फ्लावरिंग येताना केशर बरोबरच फ्लावरिंग आलं होतं. आणि तुम्ही जर म्हटला तर अर्ली व्हरायट्यामध्ये वनराज आणि माया यांनी ह्या वर्षी विक्रम केलेला आहे. माया सुद्धा आता सध्या साडेचारशे ग्रॅमपर्यंत नक्कीच असेल आणि साडेचारशे ग्रॅम नंतर वनराज जर तुम्ही बघितला सातशे एक्केचाळीस आणि हा आंबा मे एंडिंगपर्यंत तयार होतो. म्हणजे जर तुम्ही जर बघितला तर हा एक किलोच्या पुढे जाणार आहे. तर धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.